नमस्कार, TODAY SAMACHAR मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. माझ्या पाठीमागे पाहताय तुम्ही, इथून आता मुख्य मोर्चा इथून निघणार आहे. इथून तहसील कार्यालय इथपासून जाणार आहे हे मोर्चा.
जर का आता याच्या पुढे आमच्या शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या गाड्या अडवून जर पैसे मागत असाल, त्रास देत असाल आणि आम्हाला घोडे लावत असाल पैसे वसूल करून, तर भावांनो आता सगळ्याला मला एकच सांगायचंय, शेतकऱ्याची अवलाद आहे, त्याला सांगा ही शेतकऱ्याची अवलाद आहे. आणि शेतकरी तुम्ही आम्हाला जर घोडे लावले आमचे वाहन अडवून तर तुम्हाला आता बैल लावू बैल.
अडून जे काही तथाकथित काही संघटना काय वाट चुकलेले माझेच बांधव आहेत, ते जर त्याला चुकीचा अर्थ करून इथं लुटमार, रस्त्यावर अशांतता निर्माण करणं, जाती जातीमध्ये भांडण करणे आणि त्याच्यातून राजकीय पोळी भाजण्यासाठी काय प्रस्थापित राजकीय पक्ष आहे ते जर फायदा उठवत असेल तर क्रांतिकारी शेतकरी संघटना स्वस्त बसणार.
कायद्याचा गैरफायदा अनेक गो गोरक्षक नावानं गोरखधंदा चालू केलाय आणि ते
संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन छेडणार आणि जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही, मिळणार नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही.
गोवंश हत्या बंदी. आता ही गोवंश म्हणल्यानंतर गोहत्या आम्हाला शंभर टक्के मान्य आहे. गोहत्या करू नये हे आम्हाला एक हजार एक टक्का आम्हाला ते कबूल आहे, मान्य आहे. परंतु गोवंश मग तिथं
लोकांना, शेतकऱ्याच्या लोकांना मारहाण होते, त्यांचे मॉब लिंचिंग होते.
नमस्कार, TODAY SAMACHAR मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी आता इथे औसा येथे किल्ला परिसरात इथे मी आता पोहोचलेलो आहे. माझ्या पाठीमागे पाहताय तुम्ही, इथून आता मुख्य मोर्चा इथून निघणार आहे. इथून तहसील कार्यालय इथपासून जाणार आहे. हे मोर्चा क्रांतिकारी शेतकरी संघटना व कुरेशी बांधव यांनी मोर्चा इथून मुख्य मोर्चा इथून काढणार आहे. आपण मोर्चामध्ये जाऊया थेट, चला.
शिस्तीत व्यवस्थित हा मोर्चा तहसील कार्यालयापर्यंत आपल्याला घेऊन जायचा आहे. लोकांना, शेतकऱ्याच्या लोकांना
जे गोरक्षक आहेत ते विनाकारण रस्त्यावर अडवून लोकांचे, शेतकऱ्याचे बैल आणून ते त्यांच्यावर गुन्हे नोंद करत आहेत.
आपल्यासोबत कृषी समाजाचे पदाधिकारी काय आहेत आपल्यासोबत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. त्यांनी इथे मूक मोर्चाचं आयोजन केलं होतं औसा इथे, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. अं, काय नाव तुमचं?
अ, मी Afzal Qureshi, all India Muslim all India Jamiatul कुरेशचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे. तर या ठिकाणी या औसा शहरामध्ये एक मूक मोर्चा काढण्यात आला. त्यामध्ये शेतकरी, व्यापारी आणि कुरेशी यांची खूप मोठी संख्या या मोर्चामध्ये सामील होती. हा मूक मोर्चा नसून हा शेतकऱ्यांचा, कुरेशींचा आणि व्यापाऱ्यांचा आक्रोश मोर्चा या ठिकाणी सिद्ध झालेला आहे. तर आमची प्रमुख मागणी अशी आहे की ज्या पद्धतीनं गोरक्ष गोरक्षकांच्या माध्यमातून म्हणजे गावगुंडांच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं व्यापारी आणि कुरेशी आणि शेतकरी यांच्यावर ज्या पद्धतीनं अन्याय अत्याचार होत आहे आणि त्याचा मोबदला म्हणजे ज्या पद्धतीनं मारहाण केली जाते त्याच्यात मॉब लिंचिंग झालेली आहे, लोकांचे जीव गेलेले आहेत. आणि प्रमुख मागणीमध्ये अशी आहे की ज्या पद्धतीनं महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत आणि नगर परिषद यांच्यामार्फत जे गो स्लाटर हाऊस उभे केले जातात त्या ते आपल्या जिल्ह्यामध्ये उभे केलेले नाही आहेत. आणि सुप्रीम कोर्ट कोर्टाचा आदेश आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये पर प्रत्येक ग्रामपंचायत आणि नगरपालिका, महानगरपालिका याच्यामध्ये स्लाटर हाऊस बांधणं बंधनकारक आहे. त्यानंतर सुद्धा हे सगळे विषय होत नाही आहेत. त्याचेच मग बाकी भरपूर काही विषय आहेत ज्या पद्धतीनं म्हणजे गोशाळेतला माल परस्पर विकला जातोय, व्यापाऱ्यांचा माल लुटून गोशाळेमध्ये घालून त्याच्या मार्फत तो माल विकला जातोय, ते गुन्हा दाखल विवेकानंद पोलीस चौकीमध्ये लातूरला दाखल झालेला आहे. तर आमची अशी शासनाने प्रशासनाला अशी मागणी आहे की आमच्या जे प्रमुख मागण्या आहेत त्याच्यावर गांभीर्यानं विचार करावा आणि कुरेशी व्यापारी आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी आमची या ठिकाणी भूमिका आहे.
तुमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर तुमचं पुढलं पाऊल काय असणार आहे?
हे बघा, आज महाराष्ट्रामध्ये कुरेशी हा फक्त ह्या व्यवहारामध्ये दहा टक्के राहिलेला आहे.
आणि शेतकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये आंदोलन पुकारलेलं आहे आणि या मागण्या पूर्ण न झाल्यास या महाराष्ट्रामध्ये एक मोठं आंदोलन शेतकऱ्यांच्या मार्फत उभं राहू शकतो, याची दखल शासन आणि प्रशासनाने घ्यावी. आणि पण पंधरा तारखेपर्यंत या मागण्या पूर्ण न झाल्यास एक मोठं आगडोंब किंवा आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभा राहू शकतो, याची दखल महाराष्ट्र शासनाने घ्यावी.
आपल्यासोबत क्रांतिकारी शेतकरी संघटना यांचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. मोर्चाचं आयोजन त्यांनीच केलं होतं. आपण त्यांच्या काय मागण्या आहेत ते आपण थेट जाणून घेऊया. अं, काय नाव तुमचं?
मी राजीव कसबे, क्रांतिकारी शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष.
काय मागण्या आहेत तुमच्या इथं? तुम्ही मूक मोर्चा काढला होता, इथं मोर्चाचं आता समर्पण झालेलं आहे. काय काय सांगचाल तुम्ही?
खरं पाहिलं तर क्रांतिकारी शेतकरी संघटना ही स्वर्गीय शरद जोशी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारी संघटना आहे. या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय रविकांतजी तुपकर साहेब हे स्वर्गीय शरद जोशी साहेबांच्या तालमीत वाढलेलं अतिशय सुंदर अशा पद्धतीचं धाडशी नेतृत्व महाराष्ट्राला लाभलेलं आहे. आणि त्या संघटनेत काम करत असताना स्वर्गीय शरद जोशींचा जो शेतकऱ्याविषयीचा दृष्टिकोन आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी जी तळमळ होती ती तळमळ घेऊन आम्ही महाराष्ट्रभर लढतोय. खरं पाहिलं तर आजचा जो क्रांतिकारी शेतकरी संघटना आणि समविचारी अनेक संघटना या आजच्या मूक मोर्चामध्ये सहभागी झालेली आहेत आणि हा मूक मोर्चा नसून हा शेतकऱ्यांचा प्रचंड आक्रोश रस्त्यावर आपण पाहिलेला आहे. रस्त्यावरचा आक्रोश पाहत असताना गेल्या दोन महिन्यापासून जे जनावरांचा व्यापार महाराष्ट्रामध्ये ठप्प झालेला आहे आणि पर्यायानं महाराष्ट्रातला जनावरांचा व्यापार ठप्प होत असताना इथला शेतकरी अडचणीत आलेला आहे. मग शेतकऱ्याची अडचण नेमकी कोण केली याचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. मला कुठल्या संघटनेविषयी तिरस्कार करायचा नाही, कारण भारतीय संविधानामध्ये अनेकांना आपली संघटना मजबूत करायचा, आपल्या संघटनेची भूमिका मांडायचा अधिकार दिलेला आहे. म्हणून काही गोरक्षक असतील, बजरंग दलाचे कार्यकर्ते असतील, तीही आमचेच बांधव आहेत. खऱ्या अर्थानं मला वाटतं की त्यांनी थोडीशी वाट चुकलेली आहे, तर वाट चुकलेल्या बांधवाला पुन्हा एकदा खऱ्या अर्थानं संविधानानं, शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारेनं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं प्रेरित झालेल्या भारतामध्ये, कृषी प्रधान असलेल्या देशामध्ये आम्हाला आमची भूमिका मांडत असताना इथं अनेक जाती धर्माची माणसं गुन्ह्या गोविंदानं नांदतात, त्यात मुस्लिम धर्म सुद्धा आहे. आणि शेतकऱ्याचा एक जीवाभावाचा भाऊ म्हणून ज्याची ओळख आहे तो कुरेशी समाज आहे. कारण या देशामध्ये गोधन वाढलं पाहिजे आणि गोधन हे पशुपालकाचं प्रॉपर्टी आहे, पशुपालकाची मालमत्ता आहे आणि ही पशुपालक आपल्या या पशुधनावर आपला उदरनिर्वाह आणि अर्थकारण करत असतो. म्हणून ही अर्थकारण अधिक सुदृढ आणि दृढ करायचं असेल तर आपल्याला हा व्यवहार अतिशय चोखपणानं सुरू झाला पाहिजे, अशी भूमिका मी या ठिकाणी मांडतोय. आणि सरकारला माझी विनंती आहे, की आपण जो गोवंश हत्या बंदी कायदा केलेला आहे त्या कायद्याचं आम्ही समर्थनच करणार आहे. मात्र या समर्थ कायद्याच्या आडून जे काही तथाकथित काही संघटना काय वाट चुकलेले माझेच बांधव आहेत ते जर त्याला चुकीचा अर्थ करून इथं लुटमार, रस्त्यावर अशांतता निर्माण करणं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, धर्माधर्मामध्ये भांडणं करणे आणि त्याच्यातून राजकीय पोळी भाजण्यासाठी काय प्रस्थापित राजकीय पक्ष आहे ते जर फायदा उठवत असेल तर क्रांतिकारी शेतकरी संघटना स्वस्थ बसणार नाही. आणि या कायद्यात कायद्याच्या आडून जो एक अशांतता निर्माण झालेली आहे ती अशांतता पुन्हा शांतीत प्रस्थापित करण्यासाठी सरकारला गुडघे टेकायला लावू अशा पद्धतीचा इशारा या मोर्चाच्या अनुषंगाने आज मी आपल्या माध्यमातून सरकारला देतो.
काय नाव तुमचं?
मी राजकुमार सस्तापुरे, भारतीय किसान युनियनचा प्रदेश प्रवक्ता आहे. आणि आज जो मोर्चा झाला, मुळामध्ये गोवंश हा कायदा शेतकऱ्याला मारणारा कायदा आहे. त्यामुळं गोवंश कायद्याचा गैरफायदा अनेक गो गोरक्षक नावानं गोरखधंदा चालू केला आहे आणि ते दिवसाढवळ्या आमच्या जनावराचे टेम्पो अडवतात, पैसे मागतात आणि त्याला सरकार सपोर्ट करत आहे, पोलीस प्रशासन सपोर्ट करत आहे. ही तर रोड रॅबरीसारखे गुन्हे, म्हणजे आमचा मालमत्तेचा मालमत्तेचं संरक्षण करायचं, त्याची विक्री करायचा अधिकार घटनेने आम्हाला दिला आहे. पण जर का गोरक्षक बेकायदेशीर वागत असतील आणि पोलीस त्यांना पाठीशी घालून शेतकऱ्यावर आणि व्यापाऱ्यावर जर अन्याय करत असतील, पायदा कायदा पायाखाली तोडीत असतील, जर शेतकऱ्यांनी आणि व्यापाऱ्यांनी जर कायदा हातात घेतला तर ह्या महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. आणि म्हणून राज्य सरकारला आमचं एकच म्हणणं आहे, या कायद्यावर पुन्हा एकदा विचार करावा. हा कायदा शेतकऱ्यालाही मारणार आहे आणि व्यापाऱ्याला मारणार आहे. हा कायदा रद्द झाला पाहिजे. त्याच्या आडून हे जे काही लूट होत आहे त्याच्यात पोलीस प्रशासनही जबाबदार आहे आणि गोरक्षक बी जबाबदार आहेत. ह्याच्यात शेतकरी भरडला चालला आहे आणि व्यापारी भरडला चालला आहे. सरकारने पुन्हा एकदा ह्या कायद्याबद्दल पुनर्विचार करावा, हा कायदा शिथिलता आणावी ह्या कायद्यामध्ये, ही आमची भारतीय किसान युनियनची मागणी आहे.
काय नाव तुमचं?
सत्तार पटेल क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता आहे आणि गेल्या दोन महिन्यापासून कुरेशी समाजाने खरेदी विक्री बंद असं आंदोलन पुकारलेले आहे आणि त्याचा परिणाम म्हणून अख्ख्या महाराष्ट्रामधील जनावरांचे बाजार हे कोलॅप्स झालेले आहेत. आज फक्त कुरेशी समाज बाजूला निघाले तर शेतकऱ्यांच्याही मालाला त्या ठिकाणी कोणी विचारायला तयार नाही. शेतकऱ्यांनी जनावर घेऊन गेले, मग भाकड जनावर असतील का अवताला चालणारे योग्य असे जनावर असतील, बैल असतील, तरी कोणी राम राम सुद्धा करायला बाजारमध्ये तयार नाही, खरेदी विक्री तर सोडाच. आणि विशेष म्हणजे शेतकरी, व्यापारी, कुरेशी समाज आणि ग्राहक अशी एक साखळी आहे. या साखळीमधली एक कडी म्हणजे कुरेशी समाज हा फक्त बाजूला झाले, त्यानं कुणालाच काही म्हटलं नाही, फक्त खरेदी आणि विक्री त्यांनी बंद केली आणि त्याचा परिणाम सबंध महाराष्ट्राच्या बाजारपेठेवर झालाय. आणि कुरेशी समाजापेक्षा सुद्धा जास्तीचा फटका जर बसला असेल तर तो शेतकऱ्यांना बसला, कारण कुरेशी समाज अन्य व्यवसाय करेल तो त्याला पर्याय खुले आहेत, ज्यांना खायचे आहे त्यांना सुद्धा पर्याय उपलब्ध आहेत, परंतु आमच्यासाठी शेतकऱ्यांच्यासाठी कसलाही पर्याय नाहीये. आमचे जनावर बाजारामध्ये विकले पाहिजेत, आम्हाला दुसरे जनावर घेतले पाहिजेत. खरेदी विक्रीशिवाय जनावर म्हणजे आमचे एटीएम कार्ड आहे हो. तुम्हाला सरळ सरळ मोठ्या भाषेत सांगायचं झालं तर आम्ही सरकारला एक इशारा देतो क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने की बाजारामध्ये जेव्हा शेतीमालाला व्यापारी खरेदी करायला तयार नसतं त्यावेळेला सरकार मध्ये हस्तक्षेप करून स्वतः माल खरेदी करतं. सरकारने आमचा जो पशु चा जो व्यवहार आहे, जनावरांचा जो बाजार आज कोलॅप्स झालेला आहे, तर आमचे जनावर सरकारने बाजार भावाप्रमाणे खरेदी करावेत आणि तालुक्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी खरेदी केंद्र उभा करावेत, जेणेकरून शेतकऱ्याला दिलासा मिळेल. सरकारला आम्ही पंधरा तारखेपर्यंत एक अवधी देतो. येणाऱ्या पंधरा तारखेपर्यंत जर बाजार सुरळीत झाले नाहीत, कुरेशी समाज असेल का शेतकऱ्यांच्या संदर्भातला निर्माण झालेला प्रश्न असेल, याला जर न्याय मिळाला नाही तर मात्र पंधरा तारखेच्या नंतर क्रांतिकारी शेतकरी संघटना आदरणीय रविकांत भाऊ तुपकर यांच्या नेतृत्वामध्ये अख संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन छेडणार आणि जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही, मिळणार नाही, तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही.
तुमचा मूक मोर्चा निघाला होता, कुठून निघाला होता आणि कुठं पोस्टर गेला?
औसा तालुक्यामध्ये क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने त्यामध्ये कुरेशी समाज आणि इतरही संघटना सामील झाल्या, परंतु प्रमुख भूमिका क्रांतिकारी शेतकरी संघटनेने या ठिकाणी घेतलेली आहे आणि किल्ला मैदान या ठिकाणाहून निघून तालुक्याच्या ठिकाणी म्हणजे तहसीलदारच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना हे निवेदन दिलेलं आहे आणि त्यामध्ये पंधरा तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेलं आहे.
संख्या किती होती त्याची, पब्लिक आली होती, ते अंदाज किती असेल?
दहा ते पंधरा हजार लोक या मोर्चामध्ये सामील असावेत असा पोलिसांचा आणि सर्व मीडियाचा, प्रसार माध्यमांचा एक अंदाज आहे.
तुम्ही मूक मोर्चा काढला होता इथं, आता औसामधून अं, किल्ल्यापासून निघाला होता, इथं पत्र आलेला आहे का? तुमच्या प्रमुख मागण्या काय काय आहेत?
आमच्या प्रमुख सात आठ मागण्या आहेत, ती जास्त सांगत बसत नाही, परंतु सगळ्यात महत्वाची मा- मागणी आमची अशी आहे, जे आमचे जनावर आहेत, जे मोडके तोडके बसके लंगडे खुळे ही जी बाकी जनावर आहेत, म्हणजे गाई सोडून हे खरेदी विक्री व्यवहार चालू करावा. कृषी समाजाला गव्हर्नमेंट अं, व्यवहार करण्यासाठी मंजुरी द्यावी, ही एक सगळ्यात महत्वाची मागणी आहे. नंबर दोनची मागणी आमची, जे आमचे जनावर घेऊन जाते टेम्पो, हे टेम्पो कुणी आडवा आडवी करू नये. नसता गोवा रक्षकाच्या नावाखाली पोलिसात त्याच्यामध्ये अं, बोलावून घेऊन ते लूटमार करतात. ही एक लूटमार त्यांनी बंद केली पाहिजे, ही एक आमची त्याच्यात प्रमुख मागणी आहे.
म- मोर्चामध्ये कुठून कुठून लोक सहभाग झाले होते?
आम्ही किल्ला मैदान औसा इथून जे आम्ही आलो, हजारोच्या संख्येने, जवळपास दहा एक हजार पब्लिक होती. तिथून जे आम्ही मूक मोर्चानं निघालो ते पार आम्ही तहसील कार्यालय औसा या ठिकाणी त्यांना निवेदन देऊन आम्ही हा कार्यक्रम संपविलेला आहे.
आपल्यासोबत काही अजून पदाधिकारी आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. अं, काय नाव तुमचं?
मी राजेंद्र मोरे. आज जी मूक मोर्चा निघाला, शेतकरी प्रतिनिधी म्हणून आम्ही मोर्चामध्ये सामील झालो. शेतकरीचाच मोर्चा. विषय असा आहे की महाराष्ट्राच्या गृहमंत्री मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती करण्यासाठी आम्ही आज मोर्चात सामील झालो. कायदा सुव्यवस्था आपल्या राज्यातली बिघडली आहे. चोर सोडून संन्याशाला फाशी द्यायचा व्यवस्था सध्या महाराष्ट्रात चालू आहे. गुटखा राजरोस चालू आहे. पाच घराचं गाव जरी असलं तर तिथं गुटख्याला बंदी असताना सुद्धा तिथं गुटखा मिळतो. अनधिकृत दारूची दुकानं भरपूर वाढलेत, मटका हाय. अशा सगळ्या गोष्टी असताना जी शेतकऱ्याचा निगडीत असलेला जोडधंदा गोरक्ष आपल्या गा जनावराचा, त्याच्यातच खेळ घालण्यासाठी काही म्हणजे सरकारचे पोलीस यंत्रणा आणि काही लोक ह्याच्यात खेळ बसवत आहेत. आणि कुरेशी समाजाची जी काही मागणी आहे त्या त्या मागण्याचा गृहमंत्र्यांनी विचार करावा, त्यांची बैठक लावावी, हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा. नाहीतर हे आक्रोश लवकरच मूक मोर्चाचा ठोक मोर्चावर जाईल आणि सरकारला गुडघे टेकायला लावल्याशिवाय आता ही शेतकरी जनता बसणार नाही.
बघा, आपण आपल्यासोबत पदाधिकारी होते, क्रांतिकारी शेतकरी संघटनाचे काही पदाधिकारी होते. या मोर्चामध्ये मोर्चा किल्ल्यापासून ते अ, तहसील कार्यालय इथपासून आलेला होता. इथं मोर्चा आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. आपल्यासोबत अ, क्रांतिकारी शेतकरीचे संघटनेचे काही आद- पदाधिकारी होते, कृषी समाजाचे काही पदाधिकारी होते. आपण सगळ्याच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. मोर्चाचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. ती व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा. अशी काही वेगळे विषय असेल तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तर नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स चार कोटी अठरा लाख पेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, औसा, लातूर.